आजच्या या शेतकरी आंदोलनासाठी जे आयोजक आहेत त्यांच्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो की शेतकरी हा बळीराजा आहे. हे सर्व पक्षीय नेते आणि शेतकरी मंडळी यांनी या सगळ्यांना एकत्र आणून राजकीय प्लॅटफॉर्मच्या नेत्यांना एकत्र आणलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मुळात मुळशी तालुका हा शेतकरी प्रधानच तालुका आहे आणि या भागातला प्रत्येक जण नेता असो कोणी असो तो मूळचा शेतकरी असतो. त्यामुळे आपला शेतकरी हा पेंडा आपण विसरता कामा नये. आलेलं सरकार जे आहे या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, हे सरकार ईस्ट इंडिया कंपनीसारखं भांडवलशाहीचं सरकार आहे. या सरकारला शेतकऱ्याचा, श्रमिकाचा, तळागाळाच्या माणसाचं काही पडलेलं नाही. संवेदनाहीन असं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे. पदोपदी या देशाला किंवा या महाराष्ट्राला किंवा सगळ्यांना, मी आता कालच उद्धवजींकडे जाऊन आलो, गिरणी कामगारांचा प्रश्न होता आणि मराठी अस्मितेचाही प्रश्न होता. शेतकरी हा मराठी आहे. पाच तारखेला मुंबईत पूर्ण सर्व पक्षीय आणि मराठी अस्मितेची माणसं त्या ठिकाणी असणार. शेतकऱ्याच्या भूमिकेत तुम्हाला सांगतो, गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी आम्ही नऊ तारखेला मुंबईत मोर्चा काढलाय. पूर्वी याच भागातला मुळशी तालुक्यातले आपल्या सगळ्यांच्या पूर्वज गिरण्यामध्ये काम करत होते आणि गिरण्यात दिवसा काम करून उरलेल्या वेळेत ते गावी येऊन गावाला सगळं हे करून शेती पण करत होते. पण शेतकरी कामगार दुहेरी भूमिकेत तो कामगार होतो. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये बबनराव लोणीकर असो आणि यांच्या अगोदर कृषी मंत्री पदोपदी पदोपदी या शेतकऱ्याचा अपमान करतायत की हा शेतकरी जो आहे हा जसा काय वेठबिगार आहे त्यांचा, आणि ज्या देशाचा खऱ्या अर्थानं अन्नदाता शेतकरी आहे, बळीराजा हा देशाचा राजा आहे. तुम्ही कसले राजे? हा बळीराजा खऱ्या अर्थाने या देशाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बळीराजाची संकल्पना कुठल्या प्रकारे हात लावू नका शेतकऱ्याचा, म्हणून शेतकरी जगला तर राष्ट्र जगलं पाहिजे. आणि या शेतकऱ्याचा पदोपदी अपमान करणारा शेतकरी आहे. आणि भविष्यात तुम्ही राजकीय खुर्च्यांवर कशा प्रकारचे कलंगड्या करून बसलेले आहात, पण हा शेतकरी आणि बळीराजा काय दिला त्याला हो? भीक मागे देतात, अमुक देतात, वीज आहे का, शेत आहे का, खतांवरले रेट वाढले, सगळ्यावरले रेट वाढले, शेती करू शकत नाही अशी परिस्थिती आली आहे. यासाठी त्याला प्रोत्साहन देणं, शेतीप्रधान देश म्हणून आपल्या जगामध्ये फेमस आहे आणि या शेतीप्रधान देशाला शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं सहाय्य करायला नको, त्याला तर सगळं सबसिडी गाडी स्वस्तात द्या, तो शेती करेल, प्रत्येक माणूस शेतीकडे वळला पाहिजे. पण भविष्यामध्ये या शेतकऱ्यांनी जर शेती करायची सोडली तर हे बसलेले गाडी आलेशन गाड्यांमध्ये बसलेले आहेत ते काय खातील याचा विचार करा. परदेशातनं मागवावं लागेल, परदेशातलं युरोपियन राष्ट्र परदेशातनं मागवतात, त्यांच्याकडे शेती होत नाही. ती प्रधान या भारतात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बळीराजाचा पदोपदी अपमान करणाऱ्या त्या बबनराव लोणीकर अत्यंत हीन शब्दामध्ये त्यांनी अपमान केलाय. म्हणजे शेतकरी हा कुठल्या तरी मागासलेला आहे, आणि खेड्यापाड्यातला शेतकरी आमच्या मागे मेंढरासारखा येतो, ही त्यांची जी संकल्पना आहे ती आपण या ठिकाणी हाणून पाडली पाहिजे. आणि भविष्यात या दुष्ट प्रवृत्तीची हिंमत झाली नाही पाहिजे की बळीराजाचा अपमान करावा. त्यामुळे सर्व पक्षीय असणाऱ्या लोकांनी एकत्रितपणे याचा सामना करावा आणि उद्धव साहेबांच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी तुमच्याही भावना मी वरपर्यंत पोहोचवतो. आंदोलन होत आहे, उद्याही आम्ही मिटिंगला जाणार आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही घेतलेला या ठिकाणी लोक शेतकऱ्यांचा जो असंतोष आहे हा सगळ्या ठिकाणी दिसला पाहिजे. आणि या असंतोषासाठी तुम्ही घेतलेल्या कार्यक्रमात या अशा दुष्ट प्रवृत्ती आणि शेतकऱ्याला हीन समजणाऱ्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतो. अशा लोकांना दगडाने ठेचून रस्त्या रस्त्यात मारलं पाहिजे लोकांनी. ही जेव्हा संकल्पना निर्माण होईल तेव्हा भविष्यात या मंत्र्यांना काळ्या दिव्याच्या लाल दिव्याच्या काळ्या काचेत बसणाऱ्यांना कळेल. त्यासाठी शेतकरी तो या ठिकाणी पेटून उठला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी मला वाटते शेतकऱ्यांचं दिल्लीत आंदोलन होतं, त्या शेतकऱ्यांना खलिस्तानी म्हणून ते आंदोलन चिरडलं गेलं. म्हणजे शेतकऱ्यांना कुठली संघटना नाही. आणि अशा प्रकारचं आंदोलन जर शेतकऱ्यांनी केलं तर त्या शेतकऱ्यांचा काळा कायदा त्यांना मागे घ्यावा लागला, तो पूर्णपणे घेतला गेला नाही. पण अशा प्रकारचं जे संवेदनाहीन सरकार, व्हाईट कॉलरवाल्यांचं सरकार, तळागाळाच्या श्रमिकाचं नसलेलं सरकार, हे सरकार कशा प्रकारचे हुकुमशाही करते हे लक्षात घ्या. ही अघोषित हुकुमशाही आहे. कामगार कायदे बदलले, तुमचे इंडियन पिनल कोड कायदे बदलले, जे काही कायदे हुकुमशाहीप्रमाणे सगळे कायदे बदलले जातात. आणि भविष्यामध्ये त्यांना म्हणावं ते करून फक्त कायदा एकच आहे, तो भांडवलदारांसाठी कायदा आहे. कायदा एकच आहे थैलीवाल्यांसाठी आणि त्या गुजरातच्या शहांसाठी बसलेला कायदा आहे. म्हणून अशा प्रवृत्तीला खेड्यापाड्यात आपण पहिलं जर या ठिकाणी ग्रामीण भागात जर त्याची ज्वाला उमटली, असंतोष उमटला तर तो शहरापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच. आणि मी त्यांचा जाहीर निषेध करतो. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
अरे या बबनरावचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या बबनरावचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.